दिनांक 1 जुलै रोजी महाराष्ट्र राज्य कृषी दिनाचे औचित्य साधून पोलीस किसान गन्ना राजा 8 हजार रुपये वार्षिक खर्चात एकरी 100 टन ऊस उत्पादन पंधरवडा प्रशिक्षण कार्यशाळा संपन्न झाली. या कार्यक्रमाला धाराशिव साखर कारखान्याचे चेअरमन श्री अमर पाटील हे उद्घाटक म्हणून लाभले होते. तर या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वेरीज कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे संस्थापक सचिव डॉक्टर श्री बी. पी. रोंगे हे होते. तर या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक स्प्लिट फर्टिगेशन ऊस तंत्रज्ञान याचे संशोधक शास्त्रज्ञ डॉक्टर अमोल पाटील हे होते. यावेळी श्री संतोष डांगे, Regional Manager, Jain Irrigation, Solapur Region, Shri Rajabhau Patil, Chairman, Shri Hanumantrao Mane, Vice Chairman, Shri Nanasaheb Kadam, संस्थापक सचिव व संचालक मंडळ, पोलीस किसान बहुउद्देशीय सहकारी संस्था मर्यादित, पंढरपूर उपस्थित होते.